किरकोळ कारणावरून एका 20 वर्षीय तरुणावर चाकूने वार करत खून केल्याची घटना पाचोरा शहरातील बाहेरपुरा भागात मध्यरात्री 12:30 वाजता घडली. घटनेतील मारेकऱ्यास पाचोरा पोलिसांनी जेरबंद केले असून घटनेप्रकरणी मारेकऱ्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. 12 वाजून 15 मिनिटांनी मिरवणूक संपल्यानंतर हेमंत संजय सोनवणे, वय 20, राहणार जुना मायजी नाका, महात्मा फुले नगर, पाचोरा यास शहरातील बाहेरपुरा येथे रोहित गजानन लोणारी, वय 20, राहणार शिवकॉलनी, पाचोरा याने किरकोळ कारणावरून धारदार चाकूने पोटात वार करून तो घटनास्थळाहून पसार झाला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक पवार व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या हेमंत सोनवणे यास तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हेमंत सोनवणे हा गंभीर जखमी असल्याने त्यास जळगाव येथे उपचारार्थ हलविण्यात आले. दरम्यान हेमंत सोनवणे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. रोहित लोणारी यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये रोहित लोणारी याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार हे करीत आहेत. रोहित लोणारी याने हेमंत सोनवणे याचा खून का केला याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही.